रक्षाबंधनची तयारी चालली होती आणि आज म्हटलं की आपल्यासाठी थोडासा वेळ द्यावा म्हणून मला आज केसांना कलर करायचा होता, त्यासाठी मी आज पार्लरमध्ये आले. सकाळपासून एवढी घाई चालली होती ना की मला रक्षाबंधनची शॉपिंग केली, आपण त्याचा व्लॉगच केला नाही, विसरून गेले त्या गोंधळामध्ये. आणि त्यानंतर म्हटलं आपण जी साड्या खरेदी केल्या त्याच्या त्याचा व्लॉगच केलेला नाही आहे. मम्मीनी माझ्यासाठी आणि माझ्या बहिणीसाठी साडी घेतली होती, पण ते तुम्हाला मी नंतरच्या ब्लॉगमध्ये दाखवेल की रक्षाबंधनला मम्मीने कुठली साडी घेतली होती ते. मला तर खरं हायलाईटच करायचे होते, पण तिथं गेल्यानंतर विचार केला, मग मी ग्लोबल कलर करून घेतला, कारण हेअर एवढे ड्राय आणि फ्रीजी झाले होते, मग हायलाईट केल्यानंतर जास्त अजून ड्राय पडले असते. त्याच्यामुळे मला त्या ताईंनी सजेस्ट केलं की तुम्ही ग्लोबल कलर कला करा, त्याच्यामुळे तुमचे हेअर स्मूथ होतील. पहिले त्यांनी हेअर वॉश करून घेतले आणि आता ते हेअर ड्राय करतात. काय झालं, केसाला बाऊ झाला ना? केसाला बाऊ झाला. आणि मितांश इथे बोलतोय की आत्तूच्या केसाला बाऊ झालाय. त्यांनी जवळजवळ एक पंचेचाळीस मिनटं क्रीम लावली होती केसांना आणि आता परत ते हेअर वॉश करतात. चला तर मग आता हेअर वॉश करून झालेले आहेत, आता बघू फायनल लुक कसा येतो ते.
माझे केस आता खूप सिल्की आणि शाईन झाले आहेत आणि फ्रीझीनेस पण खूप कमी झालेला आहे. तर हे बघा माझा फायनल लुक. मला तर खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला? इथेच मी माझा व्लॉग संपवते. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. तर चला बाय. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.